कोल्हापुरातील सुप्रसिद्ध छायाचित्रकार बी. डी. चेचर यांच्या छायाचित्र प्रदर्शनाला आज मान्यवरांची परंपरागत उपस्थिती लाभली. शाहू स्मारक भवन इथं भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, आमदार चंद्रदीप नरके यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून चेचर यांना शुभेच्छा दिल्या. कलाकारांनी व्यावसायिकतेसोबत आपली कला बाजारपेठेत नेणं गरजेचं असल्याचं मत यावेळी मांडण्यात आलं. कोल्हापुरातील दैनिक सकाळचे ज्येष्ठ छायाचित्रकार बी. डी. चेचर यांच्या छायाचित्र प्रदर्शनाचं शाहू स्मारक भवनमधील कला दालनात भव्य आयोजन करण्यात आलं. 13 ते 22 नोव्हेंबर दरम्यान सुरू राहणाऱ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार श्रीमंत शाहू छत्रपती आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्यात श्रीराम पवार, वसंत भोसले, निखिल पंडितराव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनामागील उद्देश प्राचार्य अजय दळवी यांनी मांडला. रील कॅमेरापासून डिजिटल कॅमेरापर्यंतच्या प्रवासाचा अनुभव घेत चेचर यांनी छायाचित्रकलेला दिलेल्या योगदानाची माहितीही यावेळी देण्यात आली. प्रदर्शनात कोल्हापूरच्या जीवनाचा, संस्कृतीचा आणि मानवी भावनांचा भरगच्च अर्क छायाचित्रातून दिसून येतो. चेचर यांनी गेल्या काही महिन्यांपासून केलेल्या मेहनतीबद्दल उपस्थितांनी त्यांचं अभिनंदन केलं. शुभम चेचर यांनीही मनोगत व्यक्त केलं. विजय टिपुगडे, निखिल अग्रवाल, PD Sawant यांच्यासह अनेक मान्यवर आणि कला रसिकांनी उपस्थित राहून प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.